सुंदर शिवाजी या देवीचा आशीर्वाद घेऊन रयतेचं राज्य स्थापन केलं तो गाभारा तोडायचा त्या मंडपाचा इतिहास चा पहिलं पहिला उल्लेख हा बाराव्या शतकातल्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये सापडतो बाराव्या शतकातले इथे निंबाळकर म्हणजे जे निजामाचे सरदार होते निंबाळकरांनी ही बाकीची बांधकाम केली पण मंदिराचा इतिहास हजारो वर्ष जुना या देवीच्या अस्तित्वाच ऐतिहासिक संदर्भ सोडलं तर ते पात्रेता योगापर्यंत जाणार या कोण परमिशन देत ज्या पायऱ्यांवरनं सर्वसामान्य जन खाली उतरतात बाराव्या शतकातल्या तुम्ही या पायऱ्या काढणार म्हणजे दर पाच वर्षाने इथला जो कोणी असेल त्याचा दोनशे कोटी रुपयाचा घरभरणी कार्यक्रम आजपासून सुरू झाला ये ना इतकी भीक लागली बरं शासनाने पैसे पाठवले का नाही मंदिराच्या भक्तांकडनं आलेल्या पैशातनं यांची मोजमजा चालू माझ्याकडे आर्किओलॉजिकल एक्सपर्ट सिन्हा नावाचे आहेत जे पूर्वीचे हिचे अध्यक्ष होते त्यांचा रिपोर्ट आहे त्यांनी सांगितलं की काही हजार रुपयामध्ये हे आपण मंदिर रिपेअर करू शकतो आत्महत्या गोरीव बांधकामाचं सौंदर्य त्याचा इतिहास एक त्याची इतिहासिक संदर्भा आहे ना ते उद्ध्वस्तच करून टाकायचं काय कल्पना आहे शिलांना जे तडे गेले त्याला जबाबदार ना ती करणार आता शिलाची दुरुस्ती दगडाची दुरुस्ती करणार तंत्रज्ञान निर्माण व्हायचं हे तडे गेले कसे मी आतमध्ये शिलांवरती ते ड्रिलिंग मशीन वापरतात नाही आणि एक एक काय सांगतात त्या म्हणे त्या कळसाचं वजन त्या दगडांवरती पडत आहे आणि म्हणून दगड चालले एक एक दगडी मी माहिती घेतली तर साडेचार फुटाची साडेचार फूट म्हणजे ज्यांनी कोणी हे मंदिर बांधलं ते जे वास्तुशास्त्रज्ञ असतील ते जे आर्किटेक्ट असतील जेव्हा जे स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग असतील त्यांनी किती किती अक्कल हुशारीनी बांधलं की वरचा कळस आणि खालचा तिचा म्हणजे त्याचा भार ज्याच्या होईल ते मजबूत करून ठेवलंय त्याला खालण्याच हालूच शकत नाही तिरुपती मंदिर गेलंय गुण रिपेअर करायला उद्या म्हणतील पंढरपुराचा विठोबाचं मंदिर कसलं आहे विठ्ठलाला आलोवा पांडुरंगाला हलवा यांचा काय भरोसा ते पैशासाठी तुमचा देव घेऊन जातील कुठे उघडी जमीन कुठे नंदुरबारमध्ये चला नंदुरबारला घेऊन जाऊया अहो त्याचं काय ऐतिहासिक संदर्भ आहे त्याचं काय धार्मिक सत्य आहे कोणतरी कुठला तरी पुजारी येतो तलवारीची पूजा करतो म्हणे मी शक्ती उतरवली आहे सगळी ती शक्ती मी तलवारीत आणली आहे ती तलवार मग उचलून देवळातनं बाहेर नेतो तर भलत्याच ठिकाणी ठेवतो अंधश्रद्धा आहे का ही अंधश्रद्धा आहे का नाही भक्तांचा जीव आहे ना त्याच्यात भक्तांचा जीव आहे ना आजपर्यंत देवळाच्या आतमध्ये कोणालाही विचारा मी बोलतोय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका आजपर्यंत कधीतरी ह्या मंदिरात गोपे पुजारी सोडून इथे जे पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे ऐतिहासिक काळापासून जे पुजारी आहेत यांना सोडून दुसऱ्यांनी पूजा केली होती का मग हे का, का तुम्ही चेंज करताय ही परंपरा का बदलवत आहे शिवाजी महाराजांच्या काळात पूजा केलेल्यांचे कुटुंब आजही इथे पूजा करतायत आपण पाणी जे कोणी असतील त्यांनी इतकं इतकं काढता पाय घ्यावा की देवी साक्षात देवी देवीच्या आशीर्वादाने रयतेचं राज्य स्थापन केलंय त्या देवीचा आशीर्वाद घेऊन इथे विहीर बांधली गेली अहिल्याबाई होळकरांनी बांधली इथे जे ते गोमातेच्या तोंडातनं पाणी येतं आता ही का अंधश्रद्धा आहे मला माहीत नाही तीर्थ त्यांचं म्हणणं की आत्तापर्यंत हा थोडंसं पाणी यायचं कधीतरी नळात नाही यायचं पण जेव्हापासनं मंदिराला हात लागलाय तेव्हापासनं चोवीस तास त्या मुखातनं पाणी येतंय माझा मला याच्यासंबंधी काही बोलायचं नाही पण लोकांच्या श्रद्धेला हात लावून माझी कमीत कमी दोनशे वेळा या मंदिराला भेट झाली आहे मी काही कोणाला सांगून येत नाही मी कधीही सा येताना कोणालाही कळवत नाही माझे काही ओळखीचे पुजारी येताना त्यांना कळवतो माझा काही जो जो काही माझा धर्म आहे त्याप्रमाणे मी माझं करतो मी निघून जातो आता इथे इथे गोंधळ घालण्याचा एक मंडप होतो आता गोंधळ ही बहुजनांमधली परंपरा आहे लग्न न आल्यानंतर गोंधळ घालणं ही आपल्या बहुजन आप समाजाची परंपरा आहे तो मंडपच तो गुंडा आता इथल्या पायऱ्यांच्या वरती जे बांधकाम आहे ते शिवाजी महाराजांनी केलेलं बांधकाम आहे हे सगळं बांधकाम आहे सतराव्या शतकात इथे राम राम रामराजे निंबाळकर होते बरोबर आहे ते निजामाचे सरदार होते निज ते म्हणतात की असं म्हणतात की ते निंबळकरांनी खूप सुधारणा केली देवळा आणि हे जे आजूबाजूचं दगडी बांधकाम आहे हे सगळं निंबाळकरांच्या काळातलं बांधकाम आहे आता हे सतराव्या शतकातलं बांधकाव आहे ते तोडून तो टाकणार पूर्ण म्हणजे आर्किओलॉजिकल काय आपल्या हातात घेतलं की काय नाही पैशाचा किती कि, कि, किती कि लालचा आला आलं तुम्हाला काय सुधारणा करायची करा पण ज्याचा ऐतिहासिक संदर्भ आहे ज्याच्या मागे त्या प्रत्येक दगडाने शिवाजी महाराजांना झुकताना बघितलंय ना त्या प्रत्येक दगड दगड साक्षीदार आहे ना शिवरायांचा तो शिवरायांचा साक्षीदार असलेला दगड उचलून फेकून द्यायचा उचलून फेकून देईन यांना काय साहेब आम्ही पुरोगामी आहोत पण आम्ही निरश्वर नाही इथले अर्धे अधिक पुजारी मला ओळखतात की मी येतो माझं जे काय ते काम करतो आणि निघून करून जातो इथे फालतूचे चोचले करायला कधीच कर येत नाही माझी कमीत कमी अडीचशे वेळा मी येऊन गेलो असेल त्या मंदिरात त्याच अनुषंगाने मी सनातन हिंदू असं म्हणाल पोस्ट मध्ये नाही मी सना मी हिंदू आहे असं म्हणालो आणि मी हिंदू आहे सनातन असं नाही मी सनातन हिंदू असू शकत नाही काल ट्विट केलं त्याच्यामध्ये आपण जे काय असेल ते माझ्या हिच्यावर आले जाईल पण मला हा प्रश्न विचारू नका मी सनातनी होऊ शकत नाही आवडसाहेब एक प्रश्न असा आहे की आपण हे सगळं याच्याबद्दल उपस्थित करत आहे मात्र इतके स्थानिक आमदार नाही मला त्यांच्याबद्दल काय स्नेहाच्या संबंधित आपले माझे मी त्यांच्या वडिलांना वडील मानतो म्हणून तत्व सोडू का माझे बी जे पीमध्ये अनेक मित्र आहेत म्हणून माझं तत्व सोडून देऊन त्यांच्यात सामील होऊ का राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि मी आजही पद्मसिंह पाटील यांना माझा बाप मानतो आणि जाहीररित्या सांगतो सं, मला सांगताना लाजही वाटत ते मला सांगू नका त्यांचे चिरंजीव घरगुती प्रश्न विचारू नका मी भूमिका घेतली ती घेतली मी माझ्या बापाच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो असा माणूस मला प्लीज घरगुती प्रश्न विचारू नका माझी भूमिका स्पष्ट आहे महानगरपालिकेने असं आहे कत्तलखाने बंद करा विक्री बंद करा असं कुठेही लिहिलेलं नाही एकोणीशे अठ्याऐंशी चा जो चियार आहे त्यामध्ये कत्तलखाने बंद करा लिहिले आहे विक्री बंद केलेला दाखवा मला हाच हाच तो धर्म वाढवायला लागलेत ला ना हे हा द्वेष धर्म आहे आणि हिंदू धर्माने कधी द्वेष शिकवलेला आहे हिंदू धर्म सांगतो वासुदेव कुटुंबकम हे विश्व माझं घर आहे हे विश्वातले सगळे माझे कुटुंबीय आहेत हा माझा धर्म आहे जो मानवजातीला महत्व देतो जो मानवाला महत्त्व देतो इथे मानवा मानवामध्ये द्वेष वाढावा मानवा मानवामध्ये दरी उभी करावी ह्याच्यासाठी धर्माचा वापर करणं ही राज्य व्यवस्था करते त्याला विरोध होणार ना आवड साहेब पण पुरातन एक मिनिट मी याला उत्तर देतोय ना जरा थांबाल का पुरातत्व विभागाचा अहवाल येणं बाकी आहे असा प्रश्न असा आहे का असं आहे की आजकाल कुठलीही इन्स्टिट्यूशन कुठलीही इन्स्टिट्यूशन ही स्वायत्त राहिलेली नाही हे आपला रिपोर्ट कुठे येतो एस आय चा रिपोर्ट एस आय चा एसआयचा रिपोर्ट आहे सिन्हा नावाचे एस आय चे जे अध्यक्ष होते त्यांनी रिपोर्ट दिला आहे की हे मंदिर विदाऊट एनी डॅमेज आपण रिपेअर करू शकतो माझा प्रश्न आहे जुनी म्हणजे ह्याच्या एवढी जुनी मंदिर दक्षिणेच आहेत तिरुपतीचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे जगन्नाथाचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे भेगा नाही गेल्या त्याच्यात मग आणि एवढं जर हाऊस आहे तर शासनाने देवाला ना दोन हजार कोटी रुपये हे मंदिर तसंच ठेवून बाकीचं करावं ते सौंदर्य करायचं आहे ते तुम्हाला तुमची ही भूमिका तुम्ही घालणार तुम्ही आज पाहण्याची जाहीर भूमिका घेतली जाहीर आणि मला वाटतं की मुख्यमंत्री हे अतिशय हुशार अतिशय ज्ञानी आणि सगळीकडे डोळे ठेवणारे नाही काय आपण येण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधला होता आपल्या विषयावर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की राज्यपुराचा विभाग किंवा केंद्राच्या पुराचा विभाग या दोघांचे म्हणजे अहवाल हे बघा हे झालेलं नाही हे बघा मला कोणाच्याही रिपोर्टशी काही घेणं देणं नाही ऐतिहासिक संदर्भ आणि भक्तांची श्रद्धा मी कुठलंही राजकारण करायला आलेलो नाही त्यामुळे मला मुख्यमंत्री आमदार काही बोलायचं नाही मी इथे देवी भक्त म्हणून आलो मी कुठल्या पक्षाचा कोण आहे मी कुठल्या पक्षाला घेऊन आलो आहे असं काहीही नाही माझ्याबरोबर आलेत का इथले स्थानिक आमदार खासदार कोण आलेत का, का। नाही माझ्याबरोबर सगळे भक्त आलेत आणि मी महाराष्ट्रातल्या भक्तांना आवाहन करणारे जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन की चला येऊया धर्म कोणाच्या बापाचा नाही धर्म आमच्या सगळ्यांचा आहे ज्या धर्माचे तेच त्या धर्माचा मी आवडसा एकवीस आवडसा एकवीस वर्षापासून या आराखड्याबाबतचा विचार होतोय आघाडी <laughs> सरकारच्या काळातही काही कामं झाली गाभाऱ्यातही फरशी बसवली होती त्या वजनामुळे कडे गेले असं असा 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 संदर्भ कुठेही सापडत नाही फरशावरती लावत नाहीत फरशा खालती लावत आपल्या माहितीसाठी सांगतो म्हणून त्याला फरशी म्हणतात जी झालेली आपण काय म्हणाला आपण काय म्हणालात फरश्यांमुळे फरशा खाली